नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
कुमारी ऐश्वर्या कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त स्वरांजली ऑर्केस्ट्राचे आयोजन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष श्री अशोकराव कांबळे यांच्या कन्या ऐश्वर्या यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मिरज येथील बालगंधर्व नाट्य मंदिर येथे स्वरांजली ऑर्केस्ट्रा आयोजित केलेला आहे. या ऑर्केस्ट्रामधील कलाकार पुणे, मुंबई, गोवा, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, मिरज येथील नामवंत सुप्रसिद्ध कलाकार प्रथमतःच मिरजमध्ये कुमारी ऐश्वर्या यांच्या वाढदिवसानिमित्त आपली कला मिरजवासी यांच्यासाठी सादर करणार असून हा कार्यक्रम रात्री आठ वाजता मिरज येथील बालगंधर्व नाट्यमंदिर येथे आयोजित केला आहे. या कार्यक्रमास सहकुटुंब सहपरिवार कुमारी ऐश्वर्यास आशीर्वाद देण्यासाठी व या दुग्ध शर्करा योग असणाऱ्या स्वरांजली ऑर्केस्ट्राच्या हिंदी व मराठी गीतांचा आनंद घेण्यासाठी आवर्जून उपस्थित राहावे, असे आवाहन या कार्यक्रमाच्या आयोजकांनी केलं आहे.
मी डॉक्टर रविकुमार गवई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचा उपाध्यक्ष. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष अशोकरावजी कांबळे साहेब यांच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त उद्या दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी मिरजेच्या बालगंधर्व नाट्यगृहामध्ये सदरचा स्वरांजली ऑर्केस्ट्रा आयोजित केलेला आहे. या ऑर्केस्ट्राला मुंबई, पुणे, कोल्हापूर, गोवा येथील नामवंत गायक आणि वादक यांचा परफॉर्मन्स इथं सादर होणार आहे. मी सर्व मिरजकर बंधू भगिनींना नम्र विनंती करतो की उद्याच्या ह्या स्वरांजली कार्यक्रमाला आपण उपस्थित राहून ह्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा ही नम्र विनंती. सदरचा कार्यक्रम हा रात्री आठ वाज साडेआठ ते साडेआठच्या दरम्यान सुरू होणार आहे. कुमारी ऐश्वर्या अशोक कांबळे हिला आशीर्वाद देण्यासाठी सर्व मिरजकर बंधू भगिनींनी येण्याची कृपा करावी अशी मी नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.